तीन षटकांचा सामना आपण पाहतोय. तिसऱ्या फेरीतील निर्णायक सत्राकडे आपण वळतोय. आज दुसऱ्या सत्रामध्ये
हे आदर्श
सिद्धू आणि त्याचा साथीदार या ठिकाणी निश्चितच एक उत्तम प्रकारचा सामना आपण या ठिकाणी पाहणार.
सम्यक आणि सम्यक
तो यंग बॉईज नांदगाव आणि मानाई देवी तळवडे या ठिकाणी सामन्याला सुरुवात होते. मयूर साळवी यांचं पहिलं षटक फेकलं जाते. बघूया सिद्धूसाठी हलक्या हाताने खेळून काढलेला चेंडू. गरज होती बंटीला, मात्र पप्प्या आणि नानाच्या या ठिकाणी पप्प्या आणि बंटीच्या मधून चेंडू सरळ सीमापार जातोय. चार धावा रोखणं गरजेचं होतं. पुन्हा एकदा मयूर आपल्या षटकातील पुढील चेंडू परिवर्तन करून टाकलेले चेंडू, पण मात्र या वेळेला चौकार निश्चित जाणार. सिद्धूची धुवाधार फलंदाजी, सुरुवातीपासूनच आक्रमण. धावसंख्या होती ती आठ, बिनबाद आठ. तडाखेबाज फलंदाजी. पुन्हा एकदा मयूर आपल्या षटकातील वैयक्तिक कोट्यामधील पुढील चेंडू फेकण्यासाठी आणि पुन्हा एकदा तशाच प्रकारचा चेंडू, तेवढाच सुंदर प्रहार आणि चेंडू जातोय सीमा पार. प्रत्येक चेंडूवर प्रहार केला जातोय. आता मात्र हलक्या हाताने पुन्हा एकदा खेळून काढावा लागणारा चेंडू आणि या वेळेला बंटीकडून चेंडू सफाईपूर्वक अडवला जातोय, चांगल्या प्रकारे अडवला जातोय आणि चार धावा रोखल्या जात आहेत. या वेळेला आपण पाहतोय स्वतःच्या फॉलोथ्रूमध्ये चेंडू अडवला जातो. कमाल, कारण सलग तीन चौके गेल्यानंतर थोडंसं कमबॅक करतोय, कारण या ठिकाणी सोपं नसतं मित्रांनो, कारण एकदा लाईन लेंथ बिघडली तर मात्र सुस्थितीत यायला खूप वेळ जातो. आता मात्र पुन्हा एकदा नजर बसली चेंडूवरती, निश्चितच धावांचा पाऊस पडला जातोय. धावसंख्या मात्र भराभर वाढते. धावसंख्या होते ती सोळा. पहिलं षटक या ठिकाणी समाप्त होते. धावसंख्या आहे ती सोळा. टार्गेट सेट केलेलं आहे. सुरुवातीपासूनच एक चांगला विस्फोटक खेळीचा प्रकार या ठिकाणी आपण पाहतोय तो यंग बॉईज नांदगाव या संघाकडून. आक्रमक पप्प्या मात्र एकदा हो, आता मात्र जबरदस्त शांतला केवळ बघावं लागतंय की चेंडू सहज या ठिकाणी सीमा पार जातोय. चार धावा, चार धावांनी संघाची धावसंख्या होतीये ती या ठिकाणी वीस. हवेमध्ये झेपावायला सुशांत साळवींनी हरकत नव्हती. जर चेंडू अडवला असता तर आपल्या संघासाठी चार धावा वाचवल्या असत्या.
नाना या ठिकाणी आपण पाहतोय आता मात्र जोरदार प्रहार करतोय आणि निश्चितच चौकार जातोय. प्रत्येक चेंडूवरती एक जबरदस्त आक्रमण चढवलं जातंय ते या फलंदाजाकडून. पुन्हा एकदा जबरदस्त प्रहार, प्रत्येक चेंडूवरती आक्रमकपणा दाखवला जातोय आणि उत्तम प्रकारचं या ठिकाणी आपण पाहतोय बॅटिंग मधून निघालेला प्रत्येक चेंडू एक जबरदस्त पॉवर हिटर पाहतोय, चांगली ऊर्जा खर्चित करतोय आणि स्वतःला संतुलित करून प्रत्येक चेंडू जवळजवळ सीमा पार धाडला जातोय या फलंदाजाकडून. पुन्हा एकदा तशाच प्रकारचं क्षेत्ररक्षण मयूर यांचं मात्र चांगलं क्षेत्ररक्षण. धावसंख्या होतीये अठ्ठावीस. या वेळेला लाजवाब देखणं टायमिंग, चांगलं टायमिंग, चांगला टायमिंग सेट केलं जाते. धावसंख्या होतीये बत्तीस. सोळा धावांची सरासरी मित्रांनो. सुरुवातीपासूनच मानाई देवी तळवडे या संघावरती आक्रमण हल्ला चढवलेला आहे आणि आपण पाहतोय पुन्हा एकदा स्ट्राईक येते ती सिद्धू याच्यावरती.
बंडना.
आक्रमण या ठिकाणी निश्चितच आक्रमकपणा दाखवावा लागतोय. नाना मात्र आपल्या वैयक्तिक कोठ्यामधलं पहिलं आणि संघासाठी तिसरं षटक. नो चेंडू घोषित केलाय. पुन्हा एकदा नाना, अतिशय अप्रतिम अप्रतिम फटका आहे. शुभम कडून हा फटका अडवला जातो का पाहायचं. निश्चित एक धाव तर रोखू शकत नाहीये. यंग बॉईज या संघाकडून एक धाव पूर्ण केली जाते. नाना मात्र एक चांगला चांगल्या प्रकारचा मारा करतोय. या चेंडूवरती केवळ एकच धाव देतोय. पण ज्या फलंदाजांना आतापर्यंत प्रेरित केले, चांगल्या प्रकारचे धावा कुठले वसूल केले आहेत. या वेळेला मात्र पप्प्याच्या दिशेने चेंडू जातोय. पप्प्या सहज चेंडू अडवतोय. पुन्हा एकदा नानाकडे तो सोपवतोय. नाना पुन्हा एकदा या ठिकाणी हो केवळ पाहत राहावं लागलं, कारण या ठिकाणी मात्र चेंडू सीमा पार जातोय. धडाकेबाज फलंदाजी, अतिशय जबरदस्त फलंदाजीचं प्रदर्शन करतोय. पुन्हा एकदा तशाच प्रकारचं आक्रमण चढवलं जाते आणि आता मात्र भराभर धावसंख्या वाढवली जाते. धावसंख्या होतीये बेचाळीस धावा. या ठिकाणी या फटक्यावर पुन्हा एकदा जबरदस्त आपण पाहतोय चौकाराचं दर्शन नानाकडून. पुन्हा एकदा या ठिकाणी मात्र वाईट चेंडू, अवांतर धाव. अप्रतिम अप्रतिम फटका अडवायचा. बॅटच्या पट्ट्यात चेंडू चांगल्या पद्धतीने येतोय आणि धावसंख्या होते ती या वेळेला एक्कावन्न. हाफ सेंचुरी पार झालेली आहे. जिंकण्यासाठी बावन्न धावांचं आव्हान या ठिकाणी ठेवले मानाई देवी तळवडे या संघाकडे.
शिवस्वराज्य असुर्डे, दत्तकृपा कुशिवडे शिगवणवाडी दोन्ही संघांना विनंती असेल, आपण सुद्धा तयार राहायचंय. दोन्ही संघांना सूचना असेल, कालच्या सत्रामधले दोन्ही संघ जे या ठिकाणी पहिल्या दिवसाच्या सत्रातले दोन्ही संघ दाखल झालेले असतील, कृपया आपण नोंद करायची आहे. दत्तकृपा कुशिवडे शिगवणवाडी आणि शिवस्वराज्य असुर्डे. सनीकडून पहिलं षटक फेकलं जाणार आहे. नाना सामना करण्यासाठी सज्ज होतोय. डेड बॉल घोषित केल्या पंचांनी. सनी या ठिकाणी आपण पाहतोय नानासाठी सुरुवातीपासूनच आक्रमण चढवायचंय. सनी पुन्हा एकदा नो चेंडू घोषित केल्या पंचांनी. अवांतर धाव वाढणार आहे. धावसंख्या या ठिकाणी श्री गणेश केला जातोय. निश्चितच आरंभ केला जातोय धावांचा. वाईट चेंडू घोषित केल्या पंचांनी. धावसंख्या होतीये ती दोन. पुन्हा एकदा सनीकडून या वेळेला नानासाठी, पण या चेंडूवरती एक धाव. मोठं आव्हान आहे, पण नाना या वेळेला मात्र पुन्हा एकदा सक्सेस होतो काय पाहायचं, होत नाहीये. शुभमच्या दिशेने चेंडू जातोय. उर्वरित काम शुभम मात्र जबरदस्त सफाईपूर्वक करतोय. आता मात्र नानाच्या या चेंडूवरती कोणत्याही प्रकारचा निश्चित चौकारापासून कोणी वंचित करू शकत नाही. अतिशय जबरदस्त फटकेबाजी. धावसंख्या होतीये ती सात. यावरती पुन्हा एकदा प्रहार करतोय सनीची. ही पहिलं षटक, पहिली ओव्हर मात्र या ठिकाणी महागडी करताना दिसते, कारण आव्हान खूप मोठं आहे, पण हे आव्हान मोडीत करण्यासाठी नाना मात्र सुरुवातीपासून अतिशय बहारदार फलंदाजी करतोय. या ठिकाणी नो चेंडू घोषित केलाय. धावसंख्या होतीये बारा. चोख प्रतिउत्तर दिलं जाते मित्रांनो. या ठिकाणी पुन्हा एकदा तडाखेबाज फलंदाजी करतोय. केवळ एकच धाव मिळणार आहे नानासाठी. पहिलं षटक समाप्त होते. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे तेरा. जर आपण या ठिकाणी जर मित्रांनो यंग बॉईज नांदगाव या संघाकडे पाहिलं तर जवळजवळ सोळा धावांची पहिल्या षटकामध्ये आपण धावसंख्या उभारली होती त्यांनी. हो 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 नानासाठी या ठिकाणी पप्प्यासाठी हा चेंडू होता, हळूवार खेळून काढायचा होता, पण चेंडू पप्प्याच्या बॅटच्या पट्ट्यात येत नाही. पप्प्या मात्र या ठिकाणी मैदानाच्या बाहेर जातोय. मयूरसाठी चेंडू, पुढील चेंडू वाईट चेंडू घोषित केलाय. सौरभ याचा चेंडू या वेळेला आकर्षक फटका मारायचा आहे आणि सोपासा झेल टिपला जातोय. दुसरा धक्का बसतोय. धावसंख्या केवळ आहे ती तेरा. एकावन्न धावा धाव फलकावर लावलेले आहेत. ओ हो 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 शुभमला मात्र या ठिकाणी रनआउट व्हावं लागतं. ही एक चांगल्या क्षेत्ररक्षणाची जबाबदारी आपण पाहतोय. अचूक फेक आणि ज्याच्या जोरावरती शुभम मात्र मैदानाच्या बाहेर जाणार आणि या वेळेला मात्र फलंदाजीसाठी येतोय तो अवी. अप्रतिम टोलेबाजी, चांगली फटकेबाजी करतोय. पप्प्या मैदानाच्या बाहेर असताना अवी मात्र त्याचा भाऊ एक चांगल्या प्रकारची बाहुबली खेळी आपल्या संघासाठी करतोय. सतरा धावा धाव फलकावर लावण्यात यश मिळतंय, कारण या ठिकाणी एकावन्न धावा धाव फलकावर लावलेले आहेत, बावन्न धावा करायची आहेत त्या मानाई देवी तळवडे या संघाला. पुन्हा एकदा चांगली तडाखेबाज फलंदाजी करायची. बॅट चेंडूचा संपर्क नाहीये, धाव होण्याचा प्रश्नच उद्भवत नाहीये. नो चेंडू घोषित केलाय पंचांनी. अवांतर धाव वाढणार. धाव संख्या आहे ती अठरा. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर आपण पाहतोय धावसंख्या आहे ती अठरा. शुभम या ठिकाणी चेंडू फेकण्यासाठी नानाला जोरदार प्रहार करतोय. सुरुवातीपासूनच जर एक दोन तीन वाईट चेंडू झाले तर मात्र या सामन्याचं समीकरण आपल्या बाजूने बदलू शकतं, कारण आतापर्यंत आपण पाहतो मित्रांनो धावसंख्या आहे ती बावीस. शुभम नानासाठी या ठिकाणी जोरदार चेंडू पटकावायचा आहे. नानाच्या बॅटच्या पट्ट्यात चेंडू येत नाहीये आणि पुन्हा एक निर्धाव चेंडू जातोय तो शुभम याचा. आता मात्र तडाखेबाज चेंडू पटकावतोय. चेंडू सीमा पार जातोय. चार धावा मिळणार आहेत. धावसंख्या होणार आहे ती सव्वीस. खूप मोठं आव्हान आहे या ठिकाणी मानाई देवी तळवडे या संघासाठी. पुन्हा एकदा नऊ चेंडू घोषित केला. या ठिकाणी मात्र पाच धावा वसूल केल्या जाणार आहेत. धावसंख्या होतीये ती एकतीस. शुभम
तिकडचा भेटला.
चौकार. धावसंख्या पस्तीस. पण या ठिकाणी मात्र विजयी खेचण्यापासून निश्चितच नानाकडून पुन्हा एकदा एक जबरदस्त फटका, पण धावसंख्या होणार आहे ती एकोणचाळीस. आणि शेवटी या महत्वपूर्ण सामन्यामध्ये यंग बॉईज नांदगाव हा संघ या ठिकाणी विजय श्री खेचून आणतोय. यानंतर दुसरा सामना आपण जो अनाऊन्स केलेला आहे टी सी सी कुचंबे आराध्य स्पोर्ट्स सावर्डे.
धर, मी आलो बॉल करून.
आपण नाणेफेकीचा गोल करण्यासाठी मैदानात या.
कुठे गेलाय बॉल? बॉल कुठे गेलाय?
कुचंबे आराध्य स्पोर्ट्स सावर्डे.
जरा चालू आहे ते थांब तरी.